नाशिक शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने सर्व पदाधिकारी, सर्व विभाग, सर्व आघाड्या, सर्व ब्लॉकच्या वतीने आज माननीय जिल्हाधिकारी साहेबांकडे एक निवेदन सादर करण्यात आले. ओझर विमानतळ, ज्याला अनेक व- वर्षांपासून कुठल्या महापुरुषाचं नाव दिलेलं नाही, म्हणून आज काँग्रेस पक्षाच्या वतीने या जिल्ह्याचं ज्यांनी नेतृत्व केलं, जे या जिल्ह्याचे लोकप्रतिनिधी होते, बिनविरोध खासदार होते, आदरणीय स्वर्गीय कर्मवीर दादासाहेब गायकवाडांचं नाव या ओझर विमानतळाला द्यावं म्हणून आज काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही विनंती केलेली आहे. ज्या कर्मवीर दादासाहेब गायकवाडांच्या प्रयत्नाने या जिल्ह्यामध्ये इंडिया सिक्युरिटी प्रेस आली, नोट करन्सी प्रेस आली, एच एल सारखा सरकारी विमान अ, तयार करण्याचा कारखाना आला, ज्यांचं योगदान एवढं मोठं आहे आणि मुळात ज्यांचा जन्म त्या गावचा आहे, त्या कर्मवीर दादासाहेब गायकवाडांचं नाव ओझर विमानतळाला द्यावं म्हणून काँग्रेस पक्षाच्या वतीने आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. आम्ही आशा बाळगतो की जिल्हाधिकारी साहेब, आदरणीय जिल्हाधिकारी हा हे निवेदन वरती अ, केंद्र सरकार, राज्य सरकारपर्यंत पोहोचून या मागणीला पॉझिटिव्ह मार्ग निवडतील अशी मी आशा बाळगतो.
N C N न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र साखरे, नाशिक.